भक्ती ज्ञान विरहित
इतरा गोष्टी न
कराव्या. ए प्रेम भरे वैराग्याच्या गोष्टी विवराव्या, प्रेम भरे गोष्टी विवराव्या, भक्ती ज्ञान विरहित इतर गोष्टी न कराव्या. प्रेम भरे
वैराग्याच्या गोष्टी विवराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या गोष्टी
भक्ती ज्ञान विरहित इतर गोष्टी न कराव्या. प्रेम भरे वैराग्याच्या गोष्टी विवराव्या,
प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या.
गोष्टी
प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या. जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची. भगवान परमात्म्याचं आपल्याला वेळोवेळी स्मरण व्हावं, कारण वक्ता तो वक्ता, त्याला म्हणतात वक्त्याने जर ठरवलं तर तो श्रोत्याला अंतर्मुख करू शकतो आणि वक्त्याने जर ठरवलं तर श्रोत्याला बहिर्मुख करू शकतो. गुरुवर्य, आमचे गुरुवर्य नेहमी सांगायचे, वक्त्याने जर ठरवलं त्या श्रोत्याला एका मिनिटामध्ये त्याची वृत्ती जर मी तुमच्या पुढे आता वर्णन करायला लागलो, एक मोठी गटार होती, आली का नाही तुमच्या डोळ्यापुढे? त्या गटाऱ्यामध्ये एक डुक्कर होती, आली का डोळ्यापुढे? वक्त्याने ठरवलं तर तो श्रोत्यांना गटारेकडे पण घेऊन जाऊ शकतो. त्या वक्त्याने ठरवलं तर तो अंतर्मुख करून या ठिकाणी अंतरी जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, आणि आतमध्ये अंतरात वसलेला जो परमात्मा आहे अंतरात्मा, त्या आत्म्याच्या आवाजापर्यंत पोहोचण्याकरताच परमार्थ आहे. गड्या विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आजच्या अभंगाचा आशय असा आहे, जगद्गुरु तुकोबाराय सांगतात मला नामस्मरण आवडतंय. जगामध्ये या ठिकाणी 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, संत आणि संत वाङ्मय सर्वाचा जर विचार केला तर वेदाचंही प्रतिपादन तेच, शास्त्राचंही प्रतिपादन तेच, 18 पुराणांचंही प्रतिपादन तेच, आणि या ठिकाणी वेदापासून तर हरिपाठापर्यंत सर्व ग्रंथाचं प्रतिपादन ते एक आहे, भगवान आणि भगवंताचं नामस्मरण. चहुवेदी जाण 18 पुराणे हरिसी
गाती,
18 पुराणे हरिसी गाती, हे 18 पुराणे हरिसी गाती,
चहुवेदी जाण,
18 पुराणे हरिसी गाती,
चहुवेदी जाण अठाही शास्त्री कारण,
वेदी जान शाही शास्त्री कर.
अठराही पुराणे हरिसी गाती,
अठराही पुराणे हरिसी
तुकोबारायांचा अट्टहास मला नामस्मरण आवडतंय. वेदापासून तर हरिपाठापर्यंत सर्व ग्रंथांचा आशय घेतला तर चहुवेदी जाण साही शास्त्री करण अठराही पुराणे कुणाला गातात? हरीला गातात, भगवंताचं नामस्मरण घेतात. त्यांची इच्छा आहे नामस्मरण केलं पाहिजे. मग तुम्ही आम्ही तुम्हाला आम्हाला या ठिकाणी भगवान परमात्म्याने हा मानवी नरदेह दिला, कशा करता दिला हो?
देवे दिला देह भजन गोमटा, तोया झाला फाटा बाधिकेचा, तोया झाला फाटा बाधिकेचा.
भगवान परमात्मे देह कशा करता दिला? कशा करता दिला? गांजा प्यायला दिला आहे का? जागे आहे का तुम्ही? कशा करता दिला देह? दुसऱ्याचे कुटाळ करायला कशा करता दिला? इति निंदकापाशी आशिष बापी ज्ञानोबाराय सांगतात, बऱ्याच वेळा एखाद्या पुण्य करता नाही आलं तरी चालेल, पण कधी कुणाची निंदा करायची नाही, त्याने विशेष पाप होतं महाराज.
घातलिया भय नरका जाणे,
घातलिया भय नरका जाणे,
तू का म्हणे सत्य कर्म भावे साय, घातलिया भय नरका जाणे, नरकिया जाणे. तू
कर्म भावे.
घातलिया भय नरका जाणे,
घातलिया भय नरका जाणे.